जिल्ह्यातील अठरा साखर कारखान्यांपैकी पंधरा साखर कारखान्यांनी गेल्या दोन महिन्यात एक्केचाळीस लाख चौवेचाळीस हजार तीनशे एक टन ऊसाचे गाळप करून एक्केचाळीस लाख ब्याऐंशी हजार चारशे चौऱ्याऐंशी क्विंटल साखरेचे उत्पादन झाले आहे. सततचा पाऊस आणि ढगाळ हवामानामुळे ऊसाची पुरेशी वाढ झाली नाही. तसेच जिल्ह्यातील ऊसाच्या क्षेत्रातही वीस टक्के घट झाली आहे. यामुळे सर्वच कारखानदारांना गळीत हंगाम मार्चपर्यंत चालवणे कठीण झाल्याचे साखर कारखानदारांच्या प्रशासनाकडून सांगण्यात आले. मान्सून आणि परतीचा मान्सून दोन्ही पाऊस जिल्ह्यात धोधो कोसळले. त्यानंतरही बराच काळ ढगाळ हवामान राहिले. या सर्व वातावरणातील बदलामुळे ऊसाची पुरेशी वाढ झाली नाही. जिल्ह्यात दोन हजार तेवीस ते चोवीसच्या गळीत हंगामात एक लाख चौवेचाळीस हजार एकशे सत्तावीस हेक्टर क्षेत्र होते. यामध्ये सात हजार हेक्टर क्षेत्राने घट होऊन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या गळीत हंगामामध्ये एक लाख सदोतीस हजार एकशे चार हेक्टर झाले आहे. या सर्वांचा जिल्ह्यातील साखर कारखान्यांच्या गळीत हंगामावर परिणाम झाला आहे. जिल्ह्यातील एकूण एकोणीस साखर कारखान्यांपैकी पंधरा साखर कारखान्यांचे गळीत हंगाम सुरू झाले आहेत. या कारखान्यांनी एक्केचाळीस लाख चौवेचाळीस हजार तीनशे एक टन ऊसाचे गाळप झाले असून एक्केचाळीस लाख ब्याऐंशी हजार चारशे चौवेचाळीस क्विंटल साखरेचे उत्पादन झाले आहे. या कारखान्यांचा साखर उतारा अकरा ते बारा पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्क्यांपर्यंत राहिला आहे. सर्वच कारखान्यांनी गळीत हंगाम सुरू करून दीड ते दोन महिने झाले आहेत. ऊस पुरेसा उपलब्ध नसल्यामुळे कारखान्यांचे गळीत हंगाम पंधरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत चालतील, असे साखर उद्योगातील जाणकारांचे मत आहे. जवळपास आठ ते दहा लाख टनाचे ऊसाचे गाळप घटण्याचाही जाणकारांचा अंदाज आहे. राजाराम बापू कारखान्याच्या चार शाखांनी आतापर्यंत सात लाख त्रेपन्न हजार पाचशे टन ऊसाचे गाळप करून आठ लाख छत्तीस हजार एकशे ऐंशी क्विंटल साखरेचे उत्पादन झाले आहे. सोनहिरा कारखान्याने गाळपात आघाडी घेतली असून पाच लाख चार हजार टन ऊसाचे गाळप केले आहे. त्यानंतर क्रांती, वसंतदादा, हुतात्मा, सद्गुरू, श्री श्री सु शुगर, उदगिरी शुगर, विश्वासराव नाईक, मोहनराव शिंदे, दालमिया या कारखान्यांनी गळीत हंगामाला गती दिली आहे.